डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अंतरी अंतरी दिनाचा कळवळा, आ, हो, अंतरी दिनाचा कळवळा, हे अंतरी दिनाचा कळवळा, सोसुनी जळा भिडे पातळा, करुनिया प्रथांवरती मात, करुनिया प्रथांवरती मात, मिटवली त्यांनी ही जातपात, मिटवली त्यांनी ही जातपात. आम्ही गुणगान गातो त्यांचं पोवाड्यात जी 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 जी, गुणगान गातो त्यांचं पोवाड्यात जी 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 जी. आपल्या भारत देशाची घटना करण्यास साकार बाबासाहेब आंबेडकर होते अग्रणीत शिल्पकार. बाबासाहेब क्रांतीचा विचार, देशाचा आधार, दिव्य शिल्पकार. हो, हे बाबासाहेब क्रांतीचा विचार, देशाचा आधार, दिव्य शिल्पकार. माणुसकी शिकविल्या जना, माणुसकी शिकविल्या जना, बुद्धाची लाभली करुणा, बुद्धाची लाभली करुणा, शिक्षणाचा जोडला कणा जी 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 जी, शिक्षणाचा जोडला कणा जी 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 जी. लहानपणापासून जाती व्यवस्थेमुळे होणारे हाल पाहिले हो, आणि त्यांनी मनाशी ठरवलं. काय ठरवलं? मन केला एक निर्धार, हो, हे मन केला एक निर्धार, हे मन केला एक निर्धार, आयुष्य सार वेचणार, ज्ञानाची शक्ती ओळखून शिक्षणाची हो केली तलवार जी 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 जी, शिक्षणाची हो केली तलवार जी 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 जी. माणसाच्या सावलीचा सुद्धा इताळ पाळणारे, जनावरांना, कुत्र्या मांजरांना अंगा खांद्यावर खेळत होते. माणसांचा पाडून इताळ, प्राण्यांचा करीती सांभाळ, दलितांचा करून या छळ, मनी हसला असुरी काळ, कोण पुजणार दिनांचे भाळ जी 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 जी, कोण पुजणार दिनांचे भाळ जी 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 जी. अशा या जातीपातीच्या विख्यात अडकलेला माणूस कोण कोण बाहेर काढणार या माणसाला? कोण धावून येणार? दलितांचा घेण्या कैवार, हो हो, दलितांचा घेण्या कैवार, हे दलितांचा घेण्या कैवार, ज्ञानसागर न्याय महावीर, हे दलितांचा घेण्या कैवार, ज्ञानसागर न्याय महावीर. 1891 साल, 1891 साल, आणि तारीख 14 एप्रिल, तारीख 14 एप्रिल, भीमरूपी जन्माली ती ढाल जी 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 जी, भीमरूपी जन्माली ती ढाल जी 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 जी, भीमरूपी जन्माली ती ढाल जी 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 जी. Thank you.